आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आंबवली गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं माता रमाई स्मृती दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ प्रमिलाताई कांबळे यांनी भूषवले. तसेच माता रमाई स्मृती दिनानिमित्त सौ माधुरीताई कांबळे, केंद्रीय शिक्षिका यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन सौ रश्मी रमण तांबे, सचिव महिला विभाग तालुका खेड यांनी केले.
जी कार्यक्रमासाठी आपण अध्यक्ष नेमतो, प्रमुख व्यक्ती, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आज आपण प्रमिलाताई कांबळे, तालुका अध्यक्ष यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. रश्मिता.
म्हणून माझी निवड केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद स्वीकार करते.
साठी आपल्या कांबळे मॅडम आणि अध्यक्ष मॅडम सगळ्यांनी सांभाळून घ्या.
या प्रत्येक ग्राम शाखेतल्या या. गमरे मॅडम या. गेलात काय? हल्ले वहिनी या का?
अहो उठा.
या.
एवढं लांबून आलात परत.
या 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 या. प्रत्येक ग्राम शाखेला या या.
एकच एकच लावा.
त्या आजीना उठू द्या. उठा. सावकेश.
आणि करायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
स्वागत आपल्या अध्यक्षा कांबळे मॅडम करतील अशी त्यांना विनंती.
ताईला विचार फोन कुठं आहे?
डॉक्टर आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवराय, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करते. तसेच आजच्या रमाई स्मृतिदिनानिमित्त रमाईंनाही माझ्या कोटी कोटी प्रणाम करते.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान विभूतींना माझे त्रिवार पंचांग प्रणाम. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांना माझे सविनय जय भीम. या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन हरेश रावलिया तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावसाहेब आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट प्रकाश.
परंतु गणित कसं केलं पहा, आणि त्या काटकसरीतून तिनं व्यवहार केला. आणि जर जादा खर्चाला लागले तर ती शेण गोळा करायची, शेणी थापायची, त्या विकायची, घरासाठी थोड्या ठेवायची. अशी ही काटकसरी रमा. अशा प्रकारे बाबासाहेबांनी 2 वर्ष ही नोकरी केली आणि त्यानंतर थोडे पैसे साठले. मग काही आपल्या समाजाच्या कार्यकर्त्यांनी, मग शाहू महाराज असतील, अशा लोकांनी मदत केली आणि पुन्हा 1920 साली बाबासाहेब लंडनला निघाले.
धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो आणि फार चांगलं काम केलंय. आणखी पुन्हा कधीतरी संधी आली तर पुन्हा तुम्ही या आणि तुमचा राहिलेला जो वेळ आहे तो तुम्ही घ्या आणि आम्हाला पुन्हा रमाईबद्दल डिटेल माहिती सांगा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि रमाईबद्दल जर सांगायचं म्हटलं तर मी आता सांगणार नाही, त्याचं कारण असं मॅडमने सांगितलेलं आहे, त्यांच्या विषयात हस्तक्षेप करणं हे बरोबर नाही आणि म्हणून मी त्याच्याविषयी बोलत नाही. फक्त एवढंच सांगतो, रमाईच्या निमित्तानं मातृत्व, बाई, स्त्री याच्याबद्दल आपल्याला माहिती असायला पाहिजे. हे मी मान्य करतो की आतापर्यंत भगवान बुद्धांच्या नंतर म्हणजे हा जो वाद आहे इथे पुरुषप्रधान संस्कृती आहे, महिला
पीठावरील मान्यवरांना जय भीम करतो, आपणा सर्वांना जय भीम करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा खेड यांच्या वतीनं आणि या आंबवली ग्राम शाखेच्या वतीनं सुंदर असा हा
खरोखर मनातले जे दूषित विचार आहेत ते अजून संपत नाही आणि ते दूषित विचार आपण संपवण्याचा आपण याच्या आज रमाईच्या स्मृतिदिनी संकल्प करूया असेच मी इच्छा व्यक्त करतो. आणि ज्यावेळेस माता रमाई डबक चाळी पण ते बोलून दाखवण्यात काही अर्थ नाही, ते केलेला दानाचा उपयोग शून्य. तेव्हा तुम्ही इथे आलात त्या मी शतशः मी तुमचे आभार मानतो. आणि असंच मी ज्या ज्या वेळेला निमंत्रित करीन त्या त्या वेळेला भरगच्च उपस्थिती इथे मला दिसावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.
Sīla rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā paccekānañca yaṃ balaṃ arahantānañca rakkha vandāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu sāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu desanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu tvaṃ parantati. Sādhu, sādhu, sādhu. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbe me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Jai Bhim.
Jai Bhim.
Jai Bhim.
Jai Bhim.
Jai Bhim.
Jai.